मित्रांनो, सध्या सोयाबीनच्या भावामध्ये चढ उतार चालू आहे. काही जणांचं एक्सपेक्टेशन आहे की सोयाबीनला 5000च्या वर भाव लागू शकतो आणि काही जण म्हणत आहेत की 4500 रुपये भाव लागत आहे तर विकून घ्या, 4700 4800 भाव लागत आहे तर विकून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज सोयाबीनला कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव लागला त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राजसूर्य तळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच बाजार समित्यामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये चांगल्या प्रकारची वाढ दिसून येत आहे. तर काही बाजार समित्या ह्या 4300 4400च्या जवळपास बाजारभावामध्ये खेळत आहेत. तर सर्वात प्रथम आपण छत्रपती संभाजीनगरच्या बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 3 क्विंटलची आवक झाली आहे. म्हणजे असं दिसून येत आहे की छत्रपती संभाजीनगरच्या बाजार समित्यामध्ये सोयाबीनची आवक ही कमी असते. तर त्यामध्ये 4900 हा जास्तीत जास्त भाव आजचा ठरवण्यात आलेला आहे, मिळालेला आहे. म्हणजे जवळपास 5000च भाव गेल्यासारखं गेलेला आहे. मित्रांनो, आवक कमी होती पण छत्रपती संभाजीनगरमध्ये भाव चांगल्या प्रकारचा लागलेला आहे. 4900 हा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 4700 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारची वाढ दिसून येत आहे आजच्या बाजार समितीमध्ये. तर त्याच्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर तुळजापूर बाजार समिती, ज्याच्यामध्ये 60 क्विंटलची आवक झाली आहे आणि जवळपास 4450 एवढा भाव लागलेला आहे जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण भाव हा 4450च लागलेला आहे. म्हणजे मॉइश्चर जरी असेल तर 4500 रुपयाच्या जवळपासच सोयाबीन तुमचं जाणार आहे तुळजापूर बाजार समितीमध्ये. पुढची बाजार समिती बघायचं झालं तर मालेगाव वाशिम बाजार समिती, ज्याच्यामध्ये 290 क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये हा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4300 रुपये एवढा लागलेला आहे. पुढची बाजार समिती अमरावती बाजार समिती, ज्याच्यामध्ये लोकल सोयाबीनची 1573 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4488 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4440 रुपये एवढा लागलेला आहे. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बाजार समिती, जिच्यामध्ये पिवळ्या सोयाबीनची 300 क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये 4470 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि 4350 हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. हिंगोली खानेगाव नाका बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास 66 क्विंटलची आत्तापर्यंतची आजची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4450च लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4385 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं एवढ्या बाजार समित्यामध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगरची बाजार समिती ही टॉपला आहे. तर